नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शरद देवेकर, शेतीमित्र पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन. शेतीमित्र या नात्यानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा माझा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा माझा हेतू, त्याचमुळे मला महाराष्ट्र शासनानं पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. आज मी म्हसवे येथील श्री प्रशांत पांडुरंग चव्हाण यांच्या ऊस प्लॉटवर आलोय. पण एक चांगला विषय आहे की त्यांच्या ऊस प्लॉटमध्ये आपण भुईमुगाचं आंतरपीक घेतलंय. भुईमुगाचं आंतरपीक घेतल्यामुळे त्यामुळे होणारे फायदे काय आहेत, तर त्याच्या पाल्यापासून आपल्याला खत तयार करता येणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या भुईमुगाच्या मुळावरती रायझोबियमच्या गाठी असतात त्याच्यामुळे नत्र स्थिर करण्यास मदत होणार आहे. हा भुईमुग करण्यापाठीमागे हे आंतरपीक करण्यासाठी म्हणजे करण्यापाठीमागे हा उद्देश आहे. दुसरी गोष्ट, भुईमुग केल्यामुळे त्यांचं उत्पादन तर येणारच आहे, पण त्या भुईमुगाच्या जोपासनेसाठी किंवा भुईमुगासाठी चांगल्या शेंगा लागण्यासाठी आपण काही ट्रिक्स त्यांना प्रोव्हाइड करतोय. ही पद्धत तशी जुनी आहे, पण ह्या पद्धती लोक करत नाहीत. त्या शेतकऱ्यांनी करावेत आणि आपल्या भुईमुगाचं उत्पादन घ्यावं. तर साधारणपणे एक फेब्रुवारी रोजी ही आपण लागण केली होती. ब्याण्णव
एकोणतीस झिरो नऊ.
एकोणतीस झिरो नऊ ही व्हरायटी त्यांनी लावली आहे. जवळपास आज जर बघायला गेलं तर आपल्या देवेकर ॲग्रोच्या माध्यमातूनच ह्या प्लॉटला आपलं ट्रीटमेंट चालू आहे. ब्लॅक कॅट नावाचं आमचं फवारणीचं टॉनिक भुईमुगावर सुद्धा गेलंय आणि ऊसावर सुद्धा गेलंय. आणि ब्लॅक कमांडो नावाचं जे आपण खतातनं सॉइल ऍप्लिकेशन देतोय त्याचे रिझल्ट जर ते मी बघितलं तर ही दीड महिन्याची लागण ह्या लागणीला जवळपास आठ ते सात आठ ते नऊ दहा असे फुटवे इथे आपणास दिसून येतात. जोरदार कोंब आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि चांगल्या पद्धतीचा विकास ह्या झाडाचा ह्याचा झाला. तर ज्यावेळेला भुईमुगाकडे वळ वळलो असताना की ह्या भुईमुगामध्ये की भुईमुगाची जी आरे असत्या, आता महाराष्ट्रामध्ये मिळणाऱ्या जाती कुठल्या कुठल्या आहेत तर साधारणपणे तीन प्रकार पडतात. एक उपटी जात असते, एक निमपसरी आणि पसरी. निमपसरी आणि पसरी ह्या जातींना शेंगा चांगल्या लागतात. मग आता महाराष्ट्रात म्हणा गेलं किंवा कोल्हापूर जिल्ह्यात म्हणा टॉप लेवलची जात म्हटल्यानंतर फक्त आपली एस बी अकरा टी ए जी चोवीस असे येतात. ह्या जाती उपटी जाती आहेत. हा उपट्या जातीचा विशेष गुणधर्म काय होतो की मुळापासून येणारा जो अन्नरस आहे तो टोकापर्यंत येतो आणि टोकाची वाढ वाहत जाते, विनाकारण भुईमुगाची उंची वाढली जाते. आणि त्याला ज्या निघणाऱ्या म्हणजे फुलांच्या पासून निघणाऱ्या आऱ्या आहेत त्या आऱ्या काय होतात ते वरच्या वरती लटकल्या जातात आणि ते आरी जमिनीपर्यंत पोहोचायला वेळ लागतो. त्यामुळं त्यामुळे ती शेंग धरण्यास म्हणजे मोठी होण्यास किंवा धरण्यास तिला विलंब लागतो, वेळ लागतो. प्रसंगी काही शेंगा भरलेल्या आणि काही शेंगा पोचट म्हणजे कंद स्वरूपात भेटतात. तर ह्या आऱ्या लवकरात लवकर जमिनीपर्यंत पोहोचायला आपल्याला एक म्हणजे त्याच्यावर ड्रम फिरवणं गरजेचं आहे की जेणेकरून तो जर ड्रम फिरवला तर आम्ही इकडल्या भागात फिरवलेला आहे आणि ह्या जाळ्या अशा पद्धतीचं झाल्या. ह्या जाळ्या अशा पद्धतीने झाल्या म्हणजे हिची जी आरे आहे ही आता जमिनीला टेकलेली आहे, हे त्यामुळे ही आरे लवकरात लवकर घुसून की ह्याच्यामध्ये शेंगांचं प्रमाण चांगलं येणार आहे. म्हणजे ह्याचा फायदा लक्षात आला का, ही जाळी जाळी जर अशी उभी राहिली तर ह्या आऱ्या इथल्या लागलेल्या आहेत त्या वरच्या वरती लटकल्या जाणार आणि ह्या आता आपण पाडल्या, ह्याच्यावर ड्रम फिरवलाय. ओके, ड्रम फिरवलेला दाखवा, इकडे दाखवा, इकडे येते झालं. हा, अशा प्रकारे आपण घेतलेला आहे आणि आर्या जास्तीत जास्त जमिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या इकडे तर हा ड्रम जो आहे हा ड्रम रिकामा जर फिरवला तर तेवढीशी जाळी मोडणार नाही, म्हणजे लोटणार नाही. तर ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो, ह्याच्यामध्ये रेती किंवा माती मिक्स करून ते थोडंफार वजनदार आणायचा कार्यक्रम करते आणि वजनदार केल्यामुळे हे दादा जरा ढकला असं हे अशा पद्धतीनं भुईमुगावर फिरवणं घेणं की जेणेकरून भुईमुगाच्या आऱ्या लवकरात लवकर जमिनीमध्ये घुसणार आहेत आणि त्याच्यापासून आपलं उत्पादन चांगलं घेता येणार आहे. ओके ओके, महाराष्ट्रात जातोय व्हिडिओ.
असं.
झालं. तर अशा प्रकारे आता आमचं इथं कामकाज सुरू झालेलं आहे. विशेषतः ऊस शेतीमध्ये माझं जे टेक्निक आहे ते खूप चांगलं आहे असं मला म्हणता येणार नाही. जे असे शेतकरी आहेत, आमचे उपभोक्ते शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांचं पण आपण थोडंफार त्यांना मनोगत व्यक्त करण्यास संधी देऊया. तर
नमस्ते, मी प्रशांत पांडुरंग चव्हाण,
पत्ता सांगा.
मी म्हसवे, मुक्काम पोस्ट म्हसवे, तालुका भुदरगड या गावी राहतो. आणि खऱ्या अर्थानं जर बोलायचं झालं तर देवेकर सरांच्यासारख्या कृषी मित्र पुरस्कार, महाराष्ट्र राज्य कृषी मित्र पुरस्कार युक्त माणसाची आम्हाला साधारणतः म्हणजे सल्ल्याची भूमिका मिळाली आणि आम्ही शेती पहिल्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीनं करू शकतोय आणि करू करायला लागलोय. आणि खरं जर सांगायचं झालं तर तिने दिलेला काही विषय जो आहे की ब्लॅक कॅट असू दे किंवा ब्लॅक कमांडो असू दे, काही फवारण्या ज्या आहेत त्या फवारण्या केल्यामुळं मी गेली वीस वर्ष शेती करतोय, पण वीस वर्षात जो काही पन्नास पंचावन्न दिवसाचा जो काही रिझल्ट आलेला आहे आपल्याला, तो रिझल्ट असा कधी आपल्याला भेटला नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळेच कृषी विभागवाले फक्त बे बियाणे देणे किंवा औषधं देणे हा एक प्रयोग करतात, पण ऍक्च्युली शेतकऱ्यापर्यंत जाऊन शेतकऱ्याच्या शेतावरती येणं हे जे काम देवेकर सरांचं आहे, त्या देवेकर सरांच्या कामाबद्दल आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे असेच सहकार्य शेतकऱ्याला जर लाभलं आणि जर आपल्यापर्यंत ते योगदान त्यांचं जर आमच्या आम्हाला जर मिळालं तर खऱ्या अर्थानं आम्ही यातून पुढे याच्यापेक्षा बी चांगल्या पद्धतीची प्रगती करण्याचा प्रयत्न करू.
शेतकरी मित्रांनो, आपलं देवेकर अॅग्रो हे युट्यूब चॅनल पूर्ण महाराष्ट्रात कार्यरत आहे. विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझे व्हॉट्सअपचे अठरा ग्रुप काम करतायत, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना तिथं मार्गदर्शनाचं काम होते. जवळपास एक दहा अकरा बारा हजार शेतकऱ्यांच्या पर्यंत आपला व्हिडिओ जातोय आणि तो व्हिडिओ हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवा की जेणेकरून सर्व शेतकरी यातून शहाणे व्हायला पाहिजेत. फक्त आपल्या देवेकर ॲग्रोचा एवढाच विषय आहे की प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या काम जे करण्याची पद्धत आहे आणि त्याच्यात करणारे आपण बदल आहे तर त्याची माहिती व्हावी हे अशा पद्धतीनं हा आपण व्हिडिओ केलाय. आपल्या देवेकर ॲग्रो युट्यूब चॅनलवर आपण जा, सबस्क्राईब करा. जवळपास दीडशेच्या दीडशे प्लस व्हिडिओ आपण अपलोडेड केले आहेत, ते शेतकऱ्यांच्या म्हणजे खास उपयोगासाठी आहे. तर परत एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे, एवढी आपणास विनंती आहे. धन्यवाद.